नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. Punit Balan. मित्रांनो, पुनीत बालन हे नाव तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल, विशेष करून पुण्यात तर तुम्हाला पुणेकरांना हे नाव बऱ्याच वेळा ऐकायला मिळालं असेल. आणि विशेष करून गणेश चतुर्थी जेव्हा येते तेव्हा हे नाव आणखीन प्रकर्षानं मीडियामध्ये येतं, पत्रामध्ये येतं किंवा लोकांच्या समोर येतं हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होर्डिंग जे पुण्यामध्ये लागले जातात त्याच्यावर हे नाव अगदी प्रकर्षानं दिसतं, पुनीत बालन. किंवा आणखीन एक त्याचं दुसरं नाव आम्ही म्हणेन ऑक्सिरिच. हे पुनीत बालन यांचंच एक पाणी चे बॉटल्सचं एक प्रॉडक्ट आहे. तर मित्रांनो, काय आहे विषय हा, तर आणि त्याचा TV10शी आणि पुणेकरांशी काय संबंध आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, परत एकदा सांगतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे संदर्भ सांगत असतो मागच्या आमच्या काही बाईट्सचे, मागच्या काही विषयांचे, मागच्या काही इव्हेंट्सचे, तर तेही ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जावा आणि शेवटपर्यंत बघा. आणि आमच्या चॅनलला एक वेळ सबस्क्राईब केलं नाही तर चालेल, पण कॉमेंट नक्की करत जावा. तुमचे कॉमेंटमुळं आम्हाला कळतं की तुमच्या मनात काय चाललेलं आहे. तर मित्रांनो, परत एकदा मी येतो पुनीत बालन. तर पुनीत बालन हे एक व्यावसायिक आहेत. ऑक्सिरिच त्यांचं एक प्रॉडक्ट आहे. त्यांचे बरेच काय काय व्यवसाय असू शकतात, पण विशेष करून ऑक्सिरिच आणि पुनीत बालन हे साधारणतः मागच्या 5-6 वर्षामध्ये विशेष करून गणेश चतुर्थीला हे बोर्ड दिसायला सुरुवात झाले, ऑक्सिरिचचे आणि पुनीत बालन. लोकांना अगोदर कळायचं नाही की हे नक्की व्यक्ती कोण आहे, काय आहे वगैरे. अर्थात आजचा आपला विषय हा बिलकुल नाही आहे की पुनीत बालन हे कोण आहेत. आपला विषय हा आहे की पुनीत बालनांनी हे जे बोर्ड्स लावले होते तर त्यावर महानगरपालिकेने बरोबर आत्तापासून साधारणतः एक वर्षापूर्वी किंवा अगदी प्रिसाईज सांगायचं म्हणजे 11 महिन्यापूर्वी, म्हणजे 2023च्या ऑक्टोंबरला 3 तारखेला एका नोटीस आली आणि त्यानंतर हे मीडियामध्ये एका वेगळ्या कारणासाठी पुनीत बालन हे नाव समोर आलं लोकांच्या. तर ती नोटीस अशी होती की आकाशचिन्ह म्हणजे हे जे होर्डिंग्ज लावले जातात ते महानगरपालिकेच्या अधिकाराखाली असतात आणि ते कोणालाही होर्डिंग जर लावायचं असेल तर त्याचे काही नियम आणि परवानग्या घ्याव्या लागतात. तर मित्रांनो, मी हे मुद्दा, मी नोटीस मीच तुम्हाला सांगतोय, 3 ऑक्टोबर 2023ला माधव जगताप साहेब हे जे अतिक्रमण विभागाचे सुद्धा उप आयुक्त होते, पण त्याचबरोबर त्यांच्याकडं आकाशचिन्ह होर्डिंगच्या संदर्भातलं सुद्धा विभाग त्यांच्याकडेच होता. तर त्यांच्या सहीचं हे नोटीस आहे. मित्रांनो, हे नोटीस मी माझ्या मागच्या बाईटला सुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही ही बाईट इकडे बघा आणि ही त्यानंतर तुम्हाला कळेल आणि ती नोटीसही मी परत तुम्हाला दाखवणार आहे, टाकणार आहे तुमच्यासमोर. तर त्या नोटीसमध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की पुनीत बालन यांनी जे गणेश चतुर्थीचे जे 10 दिवस असतात त्या 10 दिवसामध्ये जे काही फलक लावले होते तर त्याची परवानगी, मित्रांनो दोन विषय आहे याच्यामध्ये, त्याची परवानगी त्यांनी घेतली नव्हती असाही महानगरपालिकेनं त्या पत्राद्वारे, त्या नोटीसद्वारे पुनीत बालन यांच्यावर आरोप केलेला आहे. त्यांनी परवानगी न घेता ते होर्डिंग्ज लावले होते. महानगरपालिकाकडनं परवानगी घेऊन एखादी फलक तुम्ही लावता तर त्याचं काहीतरी भाडं भरावं लागतं. तर मित्रांनो त्या नोटीसमध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलं आहे की हे जे काही चार्जेस लावलेले आहेत 3 कोटी 20 लाख, तर ते दंड नसून ते 10 दिवस फलक लावण्याचे चार्जेस आहेत. जरी अगदी परवानगी घेतली असेल नसेल तरी तुम्हाला ते चार्जेस तर भरावे लागणार. इतकं स्पष्ट उल्लेख त्या नोटीसमध्ये केलेलं आहे. आणि विशेष करून नोटीस अशा खूप येतात, खूप जणांना येतात, पण ही नोटीस मित्रांनो नीट ऐका. ही नोटीस आहे ना, जे 3 ऑक्टोबर 2023ला जेव्हा पुनीत बालन यांना देण्यात आली तेव्हा पुनीत बालन साहेबांनी ह्याचं मीडियावर टाकलं नव्हतं. हे एका अर्थाने महानगरपालिकेतर्फे कसं ते तुम्ही शोधा मित्रांनो, किंवा कुणाच्या मीडियावर आलं हे सुद्धा तुम्ही ते बघा. पण हे जाणीवपूर्वक मी TV10 हे अगदी म्हणजे समजून घेऊन हे वाक्य बोलतोय की हे जाणीवपूर्वक मीडियामध्ये देण्यात आलं, जेणेकरून हे मीडियामध्ये हा प्रश्न कळावा आणि मग त्या अधिकाऱ्याच्या किंवा त्या मीडियाचे जे फायदे असतील ते त्यांना त्यांना मिळावेत, असा हा विषय आहे. तर जाणीवपूर्वक ही नोटीस मीडियाला देण्यात आली 3 तारखेलाच, मला स्वतः ती मीडियामध्ये मिळाली. तर मित्रांनो ती नोटीस मी इथे लावलेली आहे. त्या नोटीस हे मी नोटीससारखं का म्हणतोय की फार महत्त्वाचं आहे की अधिकाऱ्यांनी, कुठल्याही अधिकाऱ्यांनी ते तुम्ही शोधून काढा, हे जाणीवपूर्वक मीडियामध्ये टाकलेलं आहे. कारण का पुनीत बालन ही खूप मोठी व्यक्ती आहे, त्यांना नुसतं नोटीस देऊन चालणार नाही. गंमत अशी आहे मित्रांनो की त्या नोटीसमध्ये असं दिलेले आहे की 2 दिवसात, नोटीसीच्या शेवटी तुम्हाला दिसेल की 2 दिवसात तुम्ही ही 3 कोटी 20 लाख रुपये रक्कम जमा करायची आहे महानगरपालिकेच्या कोषागारामध्ये, अन्यथा तुमच्यावर वेगळी कारवाईसुद्धा होऊ शकते.
इतके कडक शब्द हे वापरण्यात आलेले आहे. मी परत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं, विशेष करून माधव जगताप साहेबांचं यांचं अभिनंदन करतो की असा एवढा कडक डिसिजन घेण्याची गरज आहे. पुनीत बालन हे अगदी मोठी व्यक्ती आहे, पुण्यातली मान्यवर ज्याला म्हणतात, हे व्यावसायिक आहेत. बऱ्याचशा त्यांचा म्हणजे पुण्यातल्या असल्यामुळं इकडच्या काही पक्षांशी सुद्धा त्यांचे जवळचे संबंध आहेत. तर त्यामुळं त्यांना एवढ्या कडक शब्दात सांगणं याला धाडसच लागतं आणि ते मीडियावर सुद्धा टाकणं ह्याला सुद्धा धाडसच लागतं असं मी म्हणेन. त्यांनी त्यांचं काम केलं. मुद्दा असा होतो आहे की मग त्यांचा जो आरोप होता, महानगरपालिका हे एक म्हणजे मोठी विचार करणारी बॉडी आहे, एक सिरियस बॉडी आहे, गव्हर्मेंट बॉडी आहे. तर त्यांनी जर नोटीस पाठवलं असेल, त्यांनी जो आरोप केला असेल, त्यांनी काहीतरी एक त्यांचे जे नियम त्यांना दिलेले आहेत, त्यांचे जो अभ्यास आहे त्याप्रमाणे त्यांनी दिला असावं असं मी गृहीत धरतो. त्या नोटीस वाचल्यानंतर तुम्हीही असं गृहीत धरायला हरकत नाही. तर मित्रांनो, ती नोटीस 3 तारखेला, 3 ऑक्टोबर 2023ला पाठवण्यात आली आहे. त्याच्यावर तारीख आहे, त्याच्यावर 3 ऑक्टोबर 2023 असं आपण परत गृहीत धरू की लगेचच त्यांनी पाठवली असेल, लगेच पुनीत बालन साहेबांना मिळाली असेल. कारण का 5 तारखेला मित्रांनो महानगरपालिकेच्या दारावर आंदोलन धडकलं. साधारणतः म्हणजे त्यांनी असं सांगितलं की हे सर्व जे काही आंदोलन जे कार आहेत ते सर्व मंडळाच्याकडनं ते आलेले आहेत. मंडळ जे आहेत ज्यांना पुनीत बालन यांनी आर्थिक मदत केलेली आहे, ज्याला म्हणतात की वर्गणीमध्ये मदत करतात. परत TV10चा पुनीत बालन हे जे मदत करतात विशेष करून गणेश चतुर्थीला, तर ही खूप चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचं स्तुतीच करू. हा विषय आपला आत्ता नाही आहे. तर त्या मंडळांना असं वाटलं की त्यांना जे पुनीत बालन ज्यांनी त्या मंडळांना मदत केलेली आहे त्यांच्यावर अन्याय होतो आहे आणि हा दंड हा चुकीच्या पद्धतीनं लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्यांनी शांतीपूर्ण ते आंदोलन केलं होतं आणि त्यांची मागणी अशी होती की ही सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं म्हणणं असं होतं की हा दंडच कॅन्सल करण्यात यावा. ते आंदोलन गेटच्या बाहेर झाल्यानंतर ते अगदी ॲडिशनल कमिशनरपर्यंत, त्यावेळी खेमनार साहेबांच्या अंडर हा विभाग येतो आकाशचिन्ह. त्या दिवशी मित्रांनो खेमनार साहेब कार्यालयामध्ये उपस्थित नसल्यामुळे दुसरे जे ॲडिशनल कमिशनर आहेत विकास ढाकणे साहेब यांच्या केबिनमध्ये ही सगळी चर्चा झाली. पण तिथेसुद्धा आंदोलनकाराबरोबर खेमनार सरांनी फोनद्वारे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं व त्याच्यावर महानगरपालिकेचं म्हणणंसुद्धा त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. मित्रांनो, हे माझ्या व्हिडिओमध्ये हे सगळं रेकॉर्ड झालेलं आहे, तुम्हाला हे सर्व बघायला मिळणार आहे.
त्यांचं म्हणणं असं होतं की हा तुम्ही दंड म्हणताय ना, तो दंड नसून हे चार्जेस आहेत जे कुठल्याही व्यक्तीनं जर महानगरपालिकेची परवानगी घेवो नाही तर न घेवो, जर फलक लावले असेल तर त्याचे काही चार्जेस आहेत. हे 10 दिवसाचे त्या फलक सगळे लावलेले जे चार्जेस आहेत 3 कोटी 20 लाख रुपये. तरी खेमनार साहेबांनी हे इतकं छान पद्धतीने हँडल केलं. ते म्हणले की आम्ही याच्यावर बोललोसुद्धा आहे पुनीत बालन साहेबांबरोबर. पुनीत बालन साहेबांनी आयुक्तांना, त्यावेळचे आयुक्त जे होते विक्रम कुमार, यांना असं शब्दही दिलेला आहे की आम्ही हे भरायलासुद्धा तयार आहोत, आमचं फक्त म्हणणं ऐकून घ्यावं, असं त्यांचं त्यावेळी त्यांची चर्चा झालेली. ही चर्चा काय कधीही याचं काय झालं हे नागरिकांसमोर किंवा आमच्यासमोरसुद्धा कधीही आलं नाही. आम्ही खेमनार साहेबांबरोबर याच्या बाबतीत बराच फॉलोअप केला होता. तर मित्रांनो, त्यांनी ते ऐकलं, त्यांनी विनंती केली की सोमवारी याच्यावर, त्यावेळी समजा काही शुक्रवार वगैरे असेल तर 2-3 दिवसानंतर सोमवारी याच्यावर बोलणं व्हावं, तोपर्यंत हे कारवाई काही करू नये. खेमनार साहेबांनी सुद्धा त्यांचा शब्द मान्य केला. ते म्हणले आम्ही बोलल्याशिवाय काही कारवाई करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्याबरोबर आंदोलक त्याच्यावर संतुष्ट दिसले. शेवटीसुद्धा बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांनी TV10चे आभार मानूनसुद्धा
धन्यवाद TV10, आपण गणेश भक्तांची बाजू आणि भूमिका आपण मांडता आहात.
ते त्यांचं आंदोलन यशस्वी झालं होतं एका अर्थाने. मित्रांनो, ते आंदोलन झाल्यानंतर त्याच्यानंतर सुद्धा 3-4 महिन्यानंतर मी पुन्हा एकदा खेमनार साहेबांना मी तो फॉलो करतच होतो. जगताप साहेबांना मी त्यावेळी बोललो, म्हणजे विचारलं असता प्रत्येक वेळी जगताप साहेब हेच म्हणायचं आहे की प्रोसेसमध्ये आहेत. ही त्यावेळची परिस्थिती होती. विक्रम कुमार आयुक्त होते, ॲडिशनल कमिशनर खेमनार साहेब होते आणि उप आयुक्त ह्या विभागाचे हे जे माधव जगताप साहेब होते. तर अशामुळं ते विषय काय होतं आहे हे कळत नव्हतं, फक्त it is in process एवढंच सांगितलं जायचं. तर मग आता मित्रांनो 2023ची गणेश चतुर्थी झाल्यानंतर आता 2024ची गणेश चतुर्थीसुद्धा आली. त्यावेळीसुद्धा माझ्या निदर्शनात असं आलं की हे पुनीत बालन साहेबांनी ऑक्सिजनचे फलकचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. पुन्हा एकदा मी सांगतो मित्रांनो, TV10ला याच्यावर काही आक्षेप नाही जर ते नियमात असेल तर, कारण का नियमात सांगणाऱ्याची बॉडी आहे PMC, PMCने हे ठरवावं. तर माझा परत तोही प्रश्न आहे PMCला, प्लीज मेक it clear. दोन प्रश्न आहेत की जर आत्ता त्यांनी हे फलक लावले असेल तर त्यांनी याची परवानगी घेतली असेलच, त्याचं जे काय चार्जेस असेल ते भरले असेलच, कारण का आता गणेश विसर्जन झालेलं आहे, फंक्शनही संपलेलं आहे.
तर त्याचं सगळं जे काय रिकव्हरी असेल, जे जे चार्जेस असेल ते महानगरपालिकेला मिळाले असावेत. त्याचबरोबर हे मागच्या वर्षीचं जे तुमच्या महानगरपालिकेने नोटीस पाठवून सांगितलं होतं 3 कोटी 20 लाख जे दंड नसून ते चार्जेस आहेत ते महानगरपालिकेचे आणि महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा हक्क आहे, हे मिळायला पाहिजे होते. त्या 3 कोटी 20 लाखाचं काही झालं? महानगरपालिकेमध्ये आत्ता जे नवीन आयुक्त आले डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब, यांनी खूप चांगली पद्धत सुरू केली होती. सोमवारी आणि गुरुवारी ते स्वतः जे नागरिकांना 3:30 ते 5:30पर्यंत स्वतः सर्व नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत होते, स्वतः भेटत होते आणि तिथल्या तिथं ते HODंच्या समोर त्याचं निरसन किंवा त्याचा फॉलोअप कुठे घ्यायचा हे नागरिकांना सांगत होते. त्यावेळी TV10चे सुद्धा भरपूर प्रश्न सुटलेले आहेत की त्या ह्याच्यामध्ये सुद्धा आयुक्त असताना सुद्धा मी स्वतः पुनीत बालन हा विषय घेऊन त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे की या 3 कोटी 20 लाखचं काय झालं. त्याचबरोबर बऱ्याच संघटनांनी पत्र दिलेले आहेत, तर त्यांनीसुद्धा ह्याच्यावर तक्रार केलेली आहे. तर मित्रांनो, मी हे सांगितलं की पुनीत बालन साहेबांबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण महानगरपालिकेने ही जी नोटीस पाठवली होती आणि 2 दिवसात पैसे ह्याचे जमा करायला हवे ते 3 कोटी 20 लाख, तर ह्या रकमेचं काय झालं, त्या नोटीसचं काय झालं, ती नोटीसमध्ये मग अधिकारी ते सगळे कलमं टाकायला चुकला होता का, म्हणजे अधिकारी म्हणजे माधव जगताप साहेब. मित्रांनो, हे आकाशचिन्ह ह्या विभागामध्ये आणखीन एक जो बदल झाला आहे तो मला तुम्हाला सांगणं फार महत्त्वाचं आहे. जिथे माधव जगताप साहेबांच्या अंडर हा विभाग होता, आता तिथं प्रशांत ठोंबरे साहेब ह्यांची नियुक्ती झालेली आहे. ते प्रशांत ठोंबरे साहेब हे शासनाकडनं आलेले अधिकारी असल्यामुळे महानगरपालिकेमध्ये मी असं म्हणेन की एका अर्थाने ते नवीन आहेत. तर त्यांनाही मी काल भेटलो, TV10 हे मी त्यांच्याकडे काल भेटलो, त्यांच्याकडे हा काल विषय गेलेला आहे आणि त्याच्यावर हे सांगणार आहेत आपल्याला की ते नोटीस चुकीची होती का, म्हणजे अजून पैसे का रिकवर झाले नाहीत याचं ते आपल्याला रिटर्न देणार आहेत आणि त्यांनी दिलं की ती गोष्ट मी हे तुमच्यासमोर आणणार आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा व्हिडिओ बघत जावा आणि तुमच्या काही तक्रार असेल तर त्याला फॉलोअप करत जावा. TV10 करतच असताय. आणि मित्रांनो, तुमचे कॉमेंट्स या विषयासुद्धा तुमचे कॉमेंट्स अतिशय महत्त्वाचे आहेत. कृपया आम्हाला याच्यामध्ये कॉमेंट करा आणि आम्हाला कळवा की याच्यामध्ये आणखीन पुढं काय करता येऊ शकतं. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.